बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
तुळजापूरचे आमदार राणाजगजितसिंह पाटील यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची दाट शक्यता, सूत्रांची माहिती. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्याचे आमदार राणाजगजितसिंह पाटील यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याची शक्यता आहे, अशी सूत्रांकडून माहिती देण्यात आली आहे. आमदार पाटील हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे आमदार पाटील यांना मंत्रिमंडळात घेणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. आमदार पाटील हे सलग दुसऱ्यांदा भाजपचे आमदार म्हणून तुळजापूर मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. परंडा मतदारसंघाचे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत हेही मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील मंत्रिपद दोघांपैकी कोणाला मिळणार हे येत्या दोन दिवसात समजणार आहे. परंतु आमदार पाटील यांचे मंत्रिपद जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. Special report, Super Maharashtra News, Dharashiv.